विद्यालयामध्ये प्री प्रायमरी पासून योगासनचे विद्यार्थ्यांना धडे दिले जातात. त्याच्यातूनच हे विद्यार्थी विभागीय, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर सहभागी होतात. महाराष्ट्राच्या योगा फेडरेशन तर्फे या मुलींनी राज्य स्तरावर क्रमांक प्राप्त केलेला आहे. आजकाल योगासन हा क्रीडा स्पर्धांचा प्रकार सुद्धा झालेला आहे. महाराष्ट्राच्या क्रीडा संचालक पुणेच्या द्वारे योगासन क्रीडा स्पर्धामध्ये सहभाग केलेला आहे. योग म्हणजे शरीर आणि मनाची एकाग्रता. योग म्हणजे जोडणे. शरीर व मनाला जोडून आपण आपल्या शरीराला कसं सातत्य करू शकतो, हा शीर्षासनचा प्रकार या ठिकाणी या नाकाने सादर करीत आहे. शरीराला सुद्धा एक शिस्तीची, अनुशासनाची गरज आहे आणि हे समोर योगीच्या द्वारे सादर करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
बहुत बढ़िया, अति सुंदर.